पुढे थेट जातोय आपण पालघरमध्ये. परिवहन मंडळाच्या बसमधला वाहक मद्यपान करून झिंगाट झाल्याचं पाहायला मिळतंय. बोईसर नाशिक बसमधला वाहक मद्यधुंद अवस्थेत बसमध्ये दिसलेला आहे. आता याच अवस्थेत वाहकाला उभं सुद्धा राहता येत नसल्यानं आता चालक संतापलाय. प्रवाशांनी वाहनाचा व्हिडिओ व्हायरल केलेला आहे, कॅमेऱ्यामध्ये कैद केलेला आहे. चालक या वाहकावर संतापल्याचंही पाहायला मिळतंय. आपल्यासोबत प्रतिनिधी रुपेश पाटील जोडले गेलेले आहेत. रुपेश, काय सांगाल, पालघरमध्ये एक बसचा वाहक जो आहे तो मद्यधुंद अवस्थेत तिकीट विक्री करताना दिसतोय, अधिक माहिती काय सांगाल?
नक्कीच बोईसर टू नाशिकला जाणाऱ्या ज्या बसमध्ये आहे तो वाहक चालक जो आहे तो मद्यधुंद असल्याचं दिसून आलेला आहे. एकूणच चालकाला तो चालकाच्या केबिनमध्ये जाऊन तो त्याला डिस्टर्ब करत होता, गाडी चालवण्यास त्याला अडथळे निर्माण करत होता. मात्र अशा झिंगाट झालेल्या वाहकाला चालकाकडून दम देण्यात आला की तू तुझ्या जागेवर बस. एकूणच मद्यधुंद अवस्थेत असलेल्या कर्मचाऱ्याला ड्युटीवर घेणंच कुठेतरी चुकीचं ठरते. मात्र या कारवाईला आता एस टी महामंडळ नेमकी काय कारवाई करते बघणं महत्वाचं ठरणार आहे.
नक्कीच रुपेश, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. आपण पाहू शकतोय की बसमधला वाहक दारू पिऊन तर्राट झाल्याचं पाहायला मिळतंय. त्याला एका ठिकाणी उभं सुद्धा राहता येत नाहीये. दरम्यान प्रशासन आता याच्यावर काय कारवाई करतंय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.